बोल्ट्याच्या करामती भाग 12वा. jay Veeru ki dosti. सुरुवातीला तेजू आणि बोलट्याची मैत्री नव्हती. दोघेही एकमेकाला घाबरून लांब पळत होते. तेजू बोलट्याच्या जवळ गेला किंवा त्याला उचलून घेतले तर बोलट्या खुरखुर करून उडी मारून पळून जात होता, कारण त्याला तेजूची ओळखच नव्हती. आपल्या कळपात हा कोणीतरी नवीनच प्राणी आलाय असंच वाटत असावं त्याला, कारण त्याच्या ओळखीचे आम्हीच 2-3 लोक जे पहिल्यापासून त्याच्यासोबत होतो, हाच आपला कळप आहे असा त्याचा समज होता. लवकर मिक्सअप होण्याची बोलट्याची सवय नसल्यामुळे आधी तर तो तेजससोबत खूपच रुक्षपणे वागत होता. तेजस घरात आला तेव्हा त्याला हुसकावून लावण्यासाठी बोलट्या तेजसच्या अंगावर धावून जायचा. बघ मी किती भयानक भीतीदायक आहे असं भासवायचा प्रयत्न करायचा. मग हळूहळू तेजस त्याच्या जवळ जाण्याचा, त्याला त्याच्या आवडीचा खाऊ देण्याचा प्रयत्न करीत त्याच्याशी खेळून त्याची ओळख करून घेतली. मग बोलट्याला हळूहळू त्याची सवय होत गेली. बोलट्यालाही कळून चुकलं हा आपल्याच परिवारातील सदस्य आहे. मग बोलट्या थोडा शर्मिला भाव चेहऱ्यावर आणून तेजसजवळ येऊन त्याच्याकडून लाड करून घेत होता, त्याच्यासोबत खेळत होता. ये मला पकडून दाखव असं म्हटल्यासारखं झिगझॅगमध्ये पळून तेजसला आव्हान देत पुढे पुढे उड्या मारत होता. तेजसचा संपूर्ण चेहरा चाटून प्रेम व्यक्त करणं असं करत करत दोघांमध्ये खूप घट्ट मैत्री झाली, जसे की शोलेमधले वीरू आणि जय. सुट्टीनंतर तेजस जेव्हा परत गेला तेव्हा बोलट्या 2 दिवस खाणं पिणं सोडून उदासपणे पडून राहिला होता. दुसऱ्या वेळी तेजस आला तेव्हा हा घरभर उड्या मारून आनंद व्यक्त करत होता.